नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण रव्याचे वडे तयार करूया. त्यामुळे आता मी हे एक वाटी रवा घेतलेला आहे, एक कांदा थोडासा बारीक चिरून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण हे सगळं मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे मी. आणि एक उकडलेला बटाटा, कच्चा घेतला तरी चालेल, उकडलेला बटाटा सगळा स्मॅश करून घ्यायचा, म्हणजे बारीक कुस्करून किंवा खिसून घ्यायचा आहे हा. मीठ आणि आपल्याला थोडंसं फोडणीचं साहित्य लागणार आहे. आता मी कढई गरम करत ठेवलेली, एक चमचा तेल ओतलेलं आहे, एक चमचा तेल ओतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी हे थोडीशीच फोडणी घालायची, नावाला फोडणी घालायची तेल घातल्यामुळे. मोहरी, जिरे, थोडंसं हिंग आणि हळद. आता हे मिक्सरमध्ये जे काढलेलं आहे ते ह्याच्यात घालून घ्यायचे. थोडासा परतायचा, नाही तर करपतो तो, हल हलवायचा सारखा कंटिन्यूस. आता त्याच्यामध्ये मी हा बारीक चिरलेला कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा. थोड्याशाच तेलात सगळं हे करायचं आहे आपल्याला सगळं, आणि परतून घ्यायचं आहे असं काही नाही आहे. अर्धवट कच्चट राहिलं तरी ते तळलं जाणारच आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे अर्धवटच कच्चट ठेवलेलं आहे, हे बघा, कारण खाताना तो चांगला लागणार आहे. आता हा एक बटाटा मी कुस्करून घेतलेला आहे, तो घालून घेते त्याच्यात. कच्चा बटाटा घातला खिसून तरी चालेल, तसं काही नाही आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ही एक वाटी रवा घेतलेला आहे ना, तेच हे माप आहे. त्याच्यामध्ये मी साधारण दीड वाटी र पाणी घालणार आहे. बरोबर दीड वाटी याच्यात मावलेलं आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये मी आता चवीपुरतं मीठ घालणार आहे. आता हिला एक चांगली उकळी येऊन द्यायची आहे. छान अशी याला आता मी उकळी घेऊन देते. आता ह्याला उकळी आलेली आहे. ह्याच्यात मी हा कच्चा रवा आहे बरं का, भाजलेला नाही आहे, हा एक वाटी रवा मी ह्याच्यात मिक्स करून घेते.
छान घट्ट झालेला आहे. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि गॅस बंद करून टाकते. संपूर्ण हे गार झाले. आता आपण जे रव्याचं मिश्रण केलेलं आहे उपीटासारखं ते गार झाले. ते आता छानपैकी मळून घ्यायचं जरासं मऊ गार झाल्यावरती. जर तुम्हाला जास्त घट्ट वाटलं, तुम्हाला वाटलं की जरा घट्ट आहे भरपूर झालं आहे, थोडंसं पाण्याचा हात लावायचा आणि मळून घ्यायचं. थोडंसं पाण्याचा पाण्याचा हात लावायचा लावलेला आहे, त्यात तेल ओतलेलं आहे. हे अशा आत्ता चार पाच करून घेतलेले आहेत तुम्हाला दाखवायचे म्हणून. बाकीचे नंतर करणार आहे निवांत जरा ताजं ताजं जेवताना खायला. आता हे तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये हे असे उडीद वडे सारखं वडे करून घेतलेले आहेत. आता मी ह्याच्यात हे एक एक सोडते. थोडेसे तांबूस असे ब्राऊन करून घ्यायचे, म्हणजे मग ते कुरकुरीत लागतात चांगले. जरा परतायला हे वेळ लागतो त्याला गरम हे रंग यायला, कारण बटाटा पण आहे त्याच्यामध्ये, रवा आहे, सगळ्याला परतायला जरा वेळ लागतो तो. हे बघा, काही जण ह्याच्यात हळद घालतात, काही जण घालत नाही. मी हळद घातली म्हणजे जरा पिवळसर छान रंग त्याला येतो ना, तो चांगला वाटतो, सोन्यासारखा रंग पिवळा पिवळा, हो की नाही, मग मस्त दिसतं ते खाताना. आता याच्यावर तुम्ही चटणी किंवा सांबार काही घेऊ शकता आणि हे नुसते जरी खाल्ले ना तरी छान लागतात बरं का. कारण काय आहे की याच्यामध्ये आपण मिरची, ल लसूण, आलं, कोथिंबीर सगळं घातलेलंच आहे ना, म्हणजे चटणीचाच प्रकार आला तो सगळा. काही जण खोबऱ्याचे तुकडे घालतात, मिरची मिक्सरमधनं न काढता तुकडे करून टाकतात, पण ते तुकडे आले की जरा तिखट जास्त लागतं ना, लहान मुलं मग खाऊ शकत नाहीत, म्हणून मग ती मिक्सरमधनं थोडं काढलेलं आहे मी. मस्त असे पिवळसर ब्राऊन झालेले आहेत. बघा, दिसतंय कसा छान रंग आला आहे त्याचा. बघा, आता हेही मी करून दाखवते सगळं. जेव्हा वास छान येतो, कारण आलं लसूण घातलेलं आहे ना आपण त्याच्यामध्ये, त्यामुळे वास छान येतो. आणि हे उडीद वडे ठेवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मी हे वडे त्यात ठेवलेले आहेत आणि हे त्याच्यावरती सांबार ओतते मी. हे चटणीबरोबर नुसते खाल्ले तरी चालणार आहेत. हे बघा, तोडून दाखवते एखादा. हे बघा किती पटकन मऊ होतो आणि तोडला पण जातो. हे बघा, आहे की नाही? आणि आतपर्यंत तो परतला गेला आहे, छान झाला आहे. खा आणि मस्त राहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.